महाराष्ट्राच्या मंत्र्यांवरती थेट आरोप लावणारे विद्या चव्हाण, काय आहे आरोप, कशामुळे ते आरोप लावतात आहेत ते जाणून घेऊया. विद्याताई, तुम्ही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले एक मोठे मंत्री आहेत, त्यांच्यावरती आरोप लावतात आहे, तो आरोप काय आहे आणि का हा आरोप तुम्हाला वाटतो मुद्द्याचा आहे?
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत बूथ कॅप्चरिंग झालं नव्हतं. ते तुम्ही जे म्हणतात की मोठे मोठे मंत्री आहेत, ते मंत्री असले तरी त्यांनी दोन हजार दोन पासून आता माझ्याकडे माझ्यासोबत जे आहेत ते गवळी मुक्ताराम खेमाजी आहेत आणि त्यांचा मुलगा आहे, ज्यांनी बूथ कॅप्चरिंगचं प्रकरण तेरा मेला उघडकीस आणलं होतं की बीडला बूथ कॅप्चरिंग झालेलं आहे, तिथले सी सी टी व्ही बंद आहेत, मयत व्यक्तींच्या नावाने मतं दिलेली आहेत आणि याच्यामध्ये वाल्मिकी कराड धनंजय मुंडेचे जे खास आहेत त्यांनी हा आदेश दिलेला आहे. अमोल मारुती कराड हे महिला सरपंचाचे पती आहेत आणि त्यांनी तेरा मे मतदानाच्या दिवशी बूथ कॅप्चरिंग केलेलं आहे. पंधरा वीस जण गुंडगिरी घुसून त्यांनी हे बूथ हे केलेले आहे. म्हणजे दोन्ही पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे ह्या भावा बहिणींनी एकत्रितपणे येऊन लोकांना मतदानासाठी सक्ती केलेली आहे, त्यांच्यावर जबरदस्ती केलेली आहे, पैसे वाटप केलेले, हे सगळं तुम्हीच दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर या जे रमेश मुक्ताराम गवळी आणि मुक्ताराम गळवी गवळी यांनी हे जे उघडकीला आणलं तर त्यांच्या आता जीविताला धोका आहे आणि त्यांच्यावरती म्हणजे कलेक्टर कलेक्टरकडे बाई आहेत त्या मॅडम, त्यांच्याकडे पण तक्रार केली, एस पींकडे तक्रार केली, पण यांना आजपर्यंत संरक्षण मिळालं नाही. पण यांच्यावरती खोटे गुन्हे नोंदवण्यासाठी हे प्रकार सुरू झालेले आहेत. आणि म्हणून हे जरी मिनिस्टर असले धनंजय मुंडेजी तरी गृह खात्याची जबाबदारी आहे की निवडणूक आयोगाने सुद्धा याची दखल घेतली पाहिजे. त्या कलेक्टर बाईंची फक्त बदली करून चालणार नाही, तर त्या दीपा मुधोळ मुंडे ज्या आहेत कलेक्टर, ज्यांनी यांना पाठीशी घातलेला आहे त्यांना खरं तर सस्पेंड केलं पाहिजे. एस पींनी या प्रकाराची दखल घेतलेली नाहीये तर त्यांच्यावरती पण कडक कारवाई केली पाहिजे. आणि ह्या अशा प्रकारे बूथ कॅप्चरिंग, कारण पुन्हा चार महिन्यात आता विधानसभेच्या निवडणूक आहे, आता तुम्ही सांगा रात गई बात गई, निवडणुका संपल्या, आता का हा विषय वाढवताय? विषय वाढवण्याचा नाहीये, काय सोका का सोकावतोय. आणि म्हणून धनंजय मुंडेंनी जे काय गुंडगिरी करून हे प्रकार केलेले आहेत तर त्यांच्यावरती आळा घेतला पाहिजे, त्यांचा राजीनामा मागितला पाहिजे आणि त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाही, कारण त्यांनी बूथ कॅप्चरिंग केलेले.
जर बघाल तुम्ही, केंद्र ताब्यात घेणं हा जो काय प्रकार आहे हा दोन हजार दोन पासून चाललेला आहे. त्यातल्या मधल्या काळामध्ये वेळ बदलली म्हणून हा आरोप होतोय का? कारण की ती वेळ बदलण्यासाठी हेच धनंजय मुंडे राष्ट्रवादीमध्ये पण होते, म्हणजे तुमच्याच शरद पवारांचा वलय असलेल्या राष्ट्रवादीमध्ये, मग ह्या इकडे कसे बघतात?
नाही नाही, हे बघा, हे दोन हजार दोनचं पत्र आहे. मी त्यांना तेच विचारलं की तुम्ही तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार साहेबांबरोबर होता होता तेव्हापासून हे चाललेलं आहे, तर तेव्हा म्हणे तेव्हाही धनंजय मुंडे तिकडे होते, भाजपमध्येच होते आणि तेव्हा हे असले प्रकार आपले मुंडे साहेबांच्या गोपी गोपीनाथ मुंडेंच्या बरोबर ते काम करायचे, त्यांचा राईट हँड म्हणून ते काम करायचे आणि आमच्याकडे आल्यावर थोडेसे सुधारले होते, पण आता पुन्हा ते बिघडलेले.
अ, जरी ते सुधारले होते हे म्हणतात, पण हा जो प्रकार होता म्हणजे कुठे ना कुठेतरी वॉशिंग मशीन तुमच्याकडे पण होती असं म्हटलं तरी चा- वावगं राहील का?
नाही, वॉशिंग मशीन आम्ही कधीच धनंजय मुंडेंना वॉशिंग मशीन मधनं बाहेर काढलेलं नाहीये. आम्ही हे म्हटलं की आमच्या सहवासात राहून जरा सुधारले होते ते, आता पुन्हा जाऊन तिकडे बूथ कॅप्चरिंग, लोकांना धमकी देणं, गुंडगिरी करणं हे असले प्रकार जर करत असतील तर गृह खात्याने त्याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. पण फडणवीसांकडनं आम्हाला ती अपेक्षा करता येत नाही, कारण स्वतः गृहमंत्रीच खोटारडे आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं काय अपेक्षा करणार.
अ, नक्कीच जर बघाल तर हा विषय अतिशय गंभीर आहे आणि हा पूर्वगामी महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीतलं अ, हे सगळ्या सत्र चालू आहे. तर ह्या संदर्भात तुमच्या पक्षाच्या वतीने काय अ, धोरणं आखली जाणार आहेत आणि ह्याच्या संदर्भात निवडणूक आयोग व इतर क- अधिकाऱ्यांकडे कशा पद्धतीत तुमचे पत्रव्यवहार असेल आणि ह्याच्या पुढच्या पुढचे आंदोलन कसं राहील?
आता मला आत्ता हे एक तासापूर्वी हे कार्यकर्ते भेटलेले आहेत, त्यांना मी तुमच्या मीडियावर ही जबाबदारी टाकलेली आहे की मीडियाने याचा पाठपुरावा केला पाहिजे. मी स्वतः तर पाठपुरावा करेलच. आमच्या महाविकास आघाडीचे उद्धवजी ठाकरेंचा गट असेल, आमचा आमचे congress चा ग्रुप असेल आणि आमच्या पटोले साहेबांचा आणि आमचा राष्ट्रवादी congress चे रोहितदादा पवार यांनी सुद्धा याची दखल घेतलेली आहे. आमचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब आहेत, त्यांना सुद्धा मी याचं पत्र देणार आहे आणि उद्या किंवा पुढच्या आठवड्यामध्ये सभागृहामध्ये हा विषय त्यांनी घ्यावा म्हणून मी प्रयत्न करणार.
अ, अ, नक्कीच ह्या होत्या का अ, विद्याताई ज्या सांगत आहेत की ह्या मोठ्या विषयासंदर्भात ते अ, पूर्ण सभागृहातल्या जे त्यांचे नेते आहेत त्यांना सांगणार आहेत की ह्या विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित करून याच्यावरती तोडगा निघून ह्या असे का पूर्वगामी महाराष्ट्रामध्ये असे विषय होता कामा नये. कॅमेरा पर्सन स्वप्नीलसह Chetan Kashikar, news state Maharashtra, Mumbai.